नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही दृश्य जी आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत नारायणगडाची. आता Manoj Jarange Patil यांचा दसरा मेळावा हा नारायणगड या ठिकाणी होणार आहे आणि त्या अनुषंगाने येथे तयारी केली जाते, साफसफाई केली जाते. जे पावसाळ्यामध्ये या परिसरात गवत वाढलेलं होतं त्या गवताची देखील साफसफाई केली जाते आणि ड्रोनचे जी दृश्य आपण पाहतो आहोत ती उन्हाळ्यामधली दृश्य आहेत. तर गडाचा विस्तीर्ण भाग हा लक्षात येण्यासाठी ड्रोनची दृश्य आपण बघतो आहोत. तर Manoj Jarange Patil हे नारायणगड या ठिकाणीच दसरा मेळावा का घेणार आहेत, त्याची चार प्रमुख कारणं ही आपल्याला सांगता येऊ शकतात. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे नारायणगड याला धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर नारायणगड हा मराठ्यांचा गड असल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर या नारायणगडाच्या दसरा मेळाव्यासाठी आतापर्यंत जवळपास वीस लाख रुपयापर्यंतचा निधी हा जमा झालेला आहे. तर ही जागा जी आहे ती प्रचंड मोठी जागा आहे. साधारणतः नऊशे एकर जागा ही या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि जसं की आपण पाहिलं होतं की अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा समाजाची जी सभा झाली होती त्या सभेने रेकॉर्ड तोड गर्दी केली होती. तशाच पद्धतीची गर्दी ही नारायणगडावर दसऱ्याला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही जागा पुरेशी आहे. साधारणतः एकशे पंच्याहत्तर एकरवर सभा होणार आणि दोनशे एकर हे केवळ पार्किंगसाठी असणार असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, यातलं सगळ्यात महत्त्वाचं दुसरं कारण म्हणजे महंत शिवाजी महाराज उर्फ महादेव बाबा यांचा Manoj Jarange Patil यांच्यावरती मोठा प्रभाव आहे. Manoj Jarange Patil हे महंत शिवाजी महाराज यांचं कुठलंच म्हणणं टाळत नाहीत. शिवाय ते शिवाजी महाराज यांच्या प्रेमात आहेत आणि त्यांचा कुठलाही शब्द ते पडू देत नाहीत. मंडळी, आपण पाहिलं होतं की Manoj Jarange Patil यांनी महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते पाणी घेऊन उपोषण देखील सोडवलेलं होतं, सोडलेलं होतं. तर ही ती काही दोन प्रमुख कारणं आहेत. तर तिसरं कारण म्हणजे याच नारायणगडावरती आठ जून रोजी मराठा समाजाची भव्य अशी सभा होणार होती. परंतु जी दृश्य आपण पाहतो आहोत ड्रोनची, ती दृश्य याच जून महिन्यातली आहे आणि त्यावेळेस आपल्या लक्षात येत असेल की या ठिकाणी किती भीषण परिस्थिती आहे, अगदी दुष्काळाची परिस्थिती आहे. आताची दृश्य ही आहेत, हिरवीगार हिरवाई सगळीकडे नटलेली आहे. परंतु जून महिन्यातली ही ड्रोनची दृश्य जर आपण पाहिली तर त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रॉब्लेम हा समोर आलेला होता. त्यामुळे ही सभा रद्द झाली होती आणि आता मराठा समाजाला पुन्हा एकत्र येण्यासाठी नारायणगड हीच जागा त्यामुळे निवडलेली, हे तिसरं महत्त्वाचं कारण आहे. चौथं आणि अत्यंत इम्पॉर्टंट कारण ते म्हणजे मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यात नारायणगड हे क्षेत्र आहे आणि आपण जर पाहिलं तर आरक्षण आंदोलनाची धग ही प्रचंड मोठी या बीड जिल्ह्यामध्ये आहे. त्याचबरोबर मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण लढा हा या बीड जिल्ह्यामधनंच मोठा झालेला आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांचा जो पराभव झालेला होता तो देखील या सगळ्या गोष्टींना पूरक ठरू शकतो. आणि आता ज्या ठिकाणी दसरा मेळाव्याचे असंख्य मेळावे वेगवेगळ्या पद्धतीनं होतात, त्यातल्या त्यात पंकजा मुंडे यांचा देखील दसरा मेळावा होतो. पूर्वी तो भगवानगडावर व्हायचा, पण आता तो गोपीनाथ गडावरती होतो. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता Manoj Jarange Patil यांनी बीड जिल्ह्यातल्याच नारायणगडाची निवड ही आपल्या पहिल्या वहिल्या दसरा मेळाव्यासाठी केलेली आहे असं सांगता येऊ शकतं. तर मंडळी, ही ती चार अत्यंत महत्त्वाची कारणं होती ज्यामुळे Manoj Jarange Patil यांनी नारायणगडाचीच का निवड केली, ती कारणं आपण या माध्यमातून शोधलेली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, किती संख्या ही नारायणगडावरती येऊ शकेल? मराठा समाजाचा जो पहिला वहिला दसरा मेळावा आहे त्या दसरा मेळाव्यासाठी किती समाज हा एकत्र येईल? कमेंट करून अवश्य कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कुठनं पाहताय ते देखील कमेंट करून सांगा. आपल्या Marathi Express ला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.